आंबा वर्षभर साठवून ठेवायचा असेल तर त्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे Aam papad तयार करणे. Aam papad तयार केला म्हणजे वर्षभर तुम्ही ह्या आंब्याचा आस्वाद अगदी सहजपणे घेऊ शकता. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कमीत कमी इन्ग्रेडियंट्सपासून आपण हा Aam papad तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण सर्वात प्रथम 3 आंबे हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता त्याचं देठ काढून घेणार आहोत आणि त्याचा आता साल काढून या पद्धतीने आपण पल्प काढून घेणार आहोत. आंब्याचा पल्प आता आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. शक्यतो रेषा असणारा आंबा आपण घेणार नाही. साधारण 3/4 कप इतके आपण यामध्ये साखर घालणार आहोत. याला पुन्हा आपण दळून घेणार आहोत आणि एका पॅनमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. सुरुवातीला थोडासा मोठा आणि नंतर बारीक गॅस करून आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला साधारण अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि थोडीशी वेलची पूड देखील घालायची आहे. हे मिश्रण आता आपल्याला एकतारी करून घ्यायचं आहे. मिश्रण एकतारी तयार झालं म्हणजे हे आपल्याला Aam papad तयार करण्यासाठी परफेक्ट आहे. 1 चमचा तूप लावून आपण ही प्लेट ग्रीस करून घ्यायची आहे आणि हे मिश्रण यामध्ये पोर करून घ्यायचं आहे. थर खूप जाड असणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपल्याला हे मिश्रण वाळवायचं आहे. 2 दिवस आपण याला छान वाळवून घेतलेलं आहे आणि 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आपला हा Aam papad तयार झालेला आहे. हव्या तशा आकारामध्ये आता आपण याला कट करून घ्यायचं आहे. वर्षभर साठवणीचा हा Aam papad तयार झालेला आहे.